नवरा सोडित नाही, मला माझी बायको सोडित नाही, त्यात माझा काय दोष आहे?
नवरा नक्की तू तिचा आहे का ती तुझा आहे?
अरे तू भांडाय बोलवलंय का प्रेम कराय बोलवलंय ती सांग पहिले इथं मला.
बरं बोल, जाऊ दे मोर, ते रोजच भांडत आहे.
हा, इतकं लागा इतकं मी तुझ्यासोबत प्रेमाने बोलतो. काय काट्या घाला आता माझ्या नाकात घालते, डोळ्यात घालते का डोळ्यात?
चुकला.
काय चुकलं?
ते तसलं बघू नको हे तिकडे.
अयो अरे लय लाडाला आली रे तू आज, नेमकं काय मलाच कळना.
हम्म.
हा एवढं एवढं लाडाला येतं का?
आज पूर्वचा चंद्र दिसतोय ना.
हा म्हणजे मी चंद्र आहे असं म्हणायचं तुला. हा मग ते जाऊ दे, मी काय म्हणतो ऐक ना, तिकडं जायचं का जरा?
हा. हम्म. हम्म. कुठं? नारळ?
नारळ काही जाऊन तिथं काय उड्या मारायच्यात का, वरनं जीव द्यायचा का?
माझ्या तिकडे ती नारळाचीच झाड आहेत की फक्त.
हा कुठं?
तिकडं नारळाची झाडं, इकडं बाबळीची झाडं.
मग बाबळीच्या झाडात जाऊ, नारळाच्या झाडात जाऊ. जरा
लटकतो का जाऊन त्या बाबळीला भुताटकीवानी?
काय फाशी घ्यायची का मला? दी साडी तुझी फाशी घेतो मी.
हम्म.
बाबळी झाडाखाली कशाला जायचं तुला माहिती का? जरा रोमॅन्स कर माझ्यासोबत, जरा प्रेमाने बोल. है ना?
त्या काकाने बाबळीच्या झाडाखाली रोमॅन्स केला होता.
मग दुसरीकडे जायचं कुठं सांग.
मग हो दे शरीराच्या आखे भुगा भुगा.
नाही होत का काय घाबर कशाने?
चाळणच तयार. बाबळी खाली बसल्यावर काय होईल तू?
माझं नाही लाग काय होत, मी काय घाबरतोय?
स्टील बॉडी आहे ना तुझी.
हा मग हे बघ, आता माझ्या बॉडीवर जाते का तू? अरे माझ्या बॉडीचा नाद नको करू तू. भल्या भल्यांना असं हे केलेलं आहे मी.
हम्म. काय केलं?
सांगितलं असतं पण कसं आहे माहिती का, जाऊ दे बोलायचं नाही म्हणून सांगा नाही मी.
कसं आहे? बर.
बरं जाऊ दे, ते जाऊ दे.
हा.
हा चल ना जाऊ तिकडं.
तिकडं काय?
हा
नको, तिकडे ते पोर आहे बारकांगी पोर.
कोण बारकाले पोरं काय माहित नाही काय, ती पण आपल्या आपल्या लेवलला आहे ना, ती पण आपल्यावानीच करणार, टेन्शन घेऊ नको. हा हा मग बरं मी काय म्हणतो ऐक ना.
हा ना. हम्म.
नाराज करणार ना चौक
झालं म्हणून
मुस्काड नाराज करणार नाही ना.
काय बोल,
पाहिजे मला
काय पाहिजे? माझ्याकडे पैसे बिशे नाहीत, तुला काय भेटणार?
पैसे मागू नाही तुला, पैसे मी देतो तुला.
काय गरज नाही.
ते ते काय म्हणतात त्याला ते, अरे किस पाहिजे पागल, एवढं कळत नाही तुला.
मी हे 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 काय चाललंय?
हे जरा प्रेमाने प्रेमाने बोललो रे मी,
हे तसलं लाडत नको येऊ.
काय कसलं लाडात यायचं? चांगल्या लाडात आलोय मी तुला सांगू.
काय नाही, जे काय ते लग्न झालं आधी ते तिला सोड आणि मग मग काय ते ते बघू.
कोणाला? ए अरे असं काय करते तू येड्यावानी?
आधी तिचा नाद सोड, तिला हे कर, दिवस दे.
नाही तिचा ना अरे द्यायचं आहे पण जरा त्याला काहीतरी वेळ काळ असतो का नाही?
मग कधी?
हा, तू असं मला उपाशी ठेवती, तुझ्या भरवशावर रोज उपाशी राहतोय.
वर्ष झाले तुझा वेळ आणि काळच संपना.
ते घरचं आहे ते तरी जेवाय देतोय का तरी? आठवड्या 15 दिवसात नाही एकदा जेवतोय बाबा.
हम्म.
तू तर अजून जेवाई नाही, अजून आणलं का प्रेमाने करून मला कधी रानात आणलं खायला तू? हा, इथे नुसती येऊन बसती ठेप्याला, मलाच म्हणती मला कोणत्या ह्या हॉटेलला जायचं जेवाय, त्या हॉटेलला जायचं. तेव्हा तरी जेवाय दे मला, रोज रोज उपाशी नको पाठवीत जाऊ.
कोणत्या हॉटेलला घेऊन गेला रे मला तू?
तुला काय माहित नाही का? मला आता बोलायला लावू नको तू.
सांग सांग.
मी पेटलो तर लय पेटे ना.
अरे फुटक्या, हॉटेलमध्ये जरी जेवायला घेऊन गेला तर एक वडापाव आणि एक कप चहा देतो नुसता. आणि काय ते लय मोठे.
अरे त्याच्यात माझं प्रेम आहे, प्रेम. तुला सांग, हा तुला समजतं का वडापाव मध्ये?
अरे चुलीत घाल तुझा ते प्रेम. त्या वडापाव मध्ये कसलं प्रेम घालू तुझा?
तुला वडापावची किंमत समजते का? किंमत त्या वडापाव मध्ये इतकं प्रेम असतं. किती विचाराने माणूस बघ, वडा त्याच्यावर पाव, मस्त परत एक पाव, आणि मस्त किती प्रेमाने खातो आणि त्याच्याबरोबर चहा पितो.
हम्म. हम्म. खातो हो.
अरे त्याला प्रेम मानतात. हॉटेलमध्ये नेऊन मटण मासं खायला घातलं म्हणजे ते प्रेम नसतं. हा, आता माझं तुझ्या एवढं प्रेम आहे, तू म्हणली का कधी येते का घेऊन जेवायला? उपाशीच पाठवते मला आली म्हणजे. तेवढ्या प्रेमाने किस मागितलं, तेच एक दिला नाही अजून तो. एखाद्याने असं लगेच किस देऊन हे की लावलं असतं वाटतं म्हणजे.
तरी म्हणलं गाडी अजून आली कशी नाही. तुला सांगितलंय जे काय ते लग्न झालं आधी तिला सोड मग बघू.
आईला आता अवघडच झालं गडे. आता एक काम करतो मी, आता असं करतो, तिला सोडतो आणि मग तुला धरतो आणि मग जातो.
हम्म.
हा.
जा. मी तरी काय करू मग इथं? काय तो वडापाव, वडापाव चुलीत घाल तू.